हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? एस ई बी सी या कॅटेगरीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत, जी की दोन हजार चोवीसला नवीन आलेली कॅटेगरी आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत? एस ई बी सीसाठी M B B S, B D S, B M S, B H M एससाठी दोन हजार पंचवीसला एक्सपेक्टेड स्कोर काय येईल गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी, आपण तो पाहणार आहोत. आणि यासोबत आपण काय पाहणार आहोत? एस ई बी सी या कॅटेगरीला चार हे जे चार कोर्सेस आहेत, या चार कोर्सेससाठी मुलांना आणि मुलींना गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल सीट्स किती देण्यात आलेले आहेत दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला, आपण ते पाहणार आहोत. सो गाईज, आपण नंतर काय पाहणार आहोत? Maharashtra मध्ये एम बी बी एससाठी एक कॉलेज आलेलं आहे ज्याच्या सीट्स आहेत शंभर आणि दुसरं बी डी एसचं कॉलेज आलेलं आहे, त्या ठिकाणी पन्नास जागा आहेत. आणि आपण काय पाहणार आहोत? दोन हजार पंचवीससाठी ओव्हरऑल सीट्स किती असतील, ओव्हरऑल Maharashtra मध्ये ज्या चार कोर्सेस आहेत यासाठी सीट्स किती असतील आपण ते पाहू आणि कॉलेजेस किती आहेत ते थोडक्यात पाहू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये M B B S, B D S, B M S, B H M S government आणि प्रायव्हेट दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. पण आजची कॅटेगरी कोणती आहे आपली? S E B C category आहे, जी की दोन हजार चोवीसला नवीन आलेली आहे. आलं लक्षात? यानंतर दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला या चार कोर्सेससाठी गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल मुलांना आणि मुलींना सीट्स किती आहेत एस ई बी सी साठी आपण ते पाहणार आहोत. यानंतर ओव्हरऑल सीट्स किती आहेत, ओव्हरऑल सीट्स या चार कोर्सेससाठी सीट्स किती आहेत आणि कॉलेजेस किती आहेत आपण ते थोडक्यात पाहू. आणि नवीन M B B S B D एसच्या कॉलेजबद्दल आपण थोडक्यात डिस्कस करू. आणि लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा या ठिकाणी सीट्स आहेत, या ठिकाणी दोन हजार चोवीसचा कट ऑफ आहे, या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, तो देखील कशाचा एस ई बी सी या कॅटेगरीचा आपण काढलेला आहे. आणि डिफरन्स काय येईल गेल्या वर्षीच्या तुलनेत आपण ते देखील थोडक्यात पाहू. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा Maharashtra मध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेजेस आहेत एक्केचाळीस, सीट्स आहेत पाच हजार आठशे पन्नास, एमसीसी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची जी काउन्सिलिंग आहे पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्या कोट्यासाठी नऊशे नऊ जागा देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? ओके गाईज, एसईबीसी च्या मुलांना एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी दोनशे नव्याण्णव सीट्स देण्यात आलेले आहेत. दोन हजार चोवीसचा कट ऑफ काय होता शेवटच्या राऊंडचा एसईबीसीच्या मुलांचा एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी सहाशे पंचवीस. तर या वर्षी मुलांचा चारशे अठ्ठ्याण्णव एवढा कट ऑफ येऊ शकतो एसईबीसीच्या मुलांचा. ओके, या ठिकाणी एकशे सत्तावीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर एसईबीसी च्या मुलींना एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी एकशे चाळीस सीट्स देण्यात आलेले आहेत. तर गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता? सहाशे दहा एवढा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता. तर एसईबीसीच्या मुलींना दोन हजार पंचवीस साठी चारशे त्र्याण्णव एवढा कट ऑफ येऊ शकतो एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी Maharashtra मध्ये एकशे सतरा मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर एसईबीसी पीडब्ल्यूडी साठी सीट्स किती आहेत? टोटली पंचवीस जागा आहेत. या ठिकाणी एकशे सदोतीस गेल्या वर्षीचा कट ऑफ होता. तर या वर्षी दोन हजार पंचवीस साठी पीडब्ल्यूडीचा एसईबीसी साठी एकशे अठरा एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि एकोणीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर एसईबीसी हिल एरिया मुलांसाठी दहा सीट्स आहेत. सहाशे पंचवीस गेल्या वर्षी कट ऑफ होता, या वर्षी चारशे त्र्याण्णव एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि एकशे बत्तीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर एसईबीसी हिल एरिया वुमनसाठी म्हणजे मुलींना पाच सीट्स आहेत. सहाशे पंचवीस कट ऑफ होता हिल एरियाचा एसईबीसीच्या मुलींचा, तर चारशे नव्वद यावर्षी येऊ शकतो आणि एकशे पस्तीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, काही नोट पहा, नवीन गव्हर्नमेंटचं कॉलेज ऍड झालेलं आहे अहमदनगरचं, जे की शंभर सीट्स आहेत एमबीबीएस साठी, शंभर जागा या वाढलेल्या आहेत. ओके, तर आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, Maharashtra मध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी सीट्स किती आहेत आपण ते पाहिलेले आहेत ओव्हरऑल, आणि एसईबीसी यासाठी मुलांना आणि मुलींना किती सीट्स देण्यात आलेले आहेत आणि कट ऑफ काय येऊ शकतो दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड आपण तो पाहिलेला आहे. आलं लक्षात? यानंतर नेक्स्ट ऑप्शन काय आहे आपलं, नेक्स्ट टॉपिक Maharashtra मध्ये एमबीबीएस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेजेस आहेत तेवीस, सीट्स आहेत तीन हजार दोनशे वीस, यामधल्या आयक्यू ला किती सीट्स गेलेल्या आहेत चार हजार सॉरी चारशे बहात्तर एवढ्या जागा गेलेल्या आहेत. आणि पालघरचा आणि मायनॉरिटीचा एक कॉलेज आहे, या ठिकाणी देखील तीनशे सीट्स या मायनस झालेल्या आहेत. आलं लक्षात? कारण की या ठिकाणी कॅटेगरीचा बेनिफिट नसतो, मायनॉरिटीच्या कॉलेजला फक्त मायनॉरिटीचेच विद्यार्थी जातात. ओके, आलं लक्षात? सो गाईज पहा, मुलांना कोणत्या एसईबीसीच्या मुलांना एमबीबीएस प्रायव्हेटसाठी दोनशे अकरा सीट्स देण्यात आलेले आहेत. पाचशे सत्त्याण्णव एमबीबीएस प्रायव्हेटचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, तर या वर्षी चारशे सत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो एसईबीसी च्या मुलांचा एमबीबीएस प्रायव्हेटसाठी आणि एकशे सत्तावीस मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर एसईबीसीच्या मुलींना एमबीबीएस प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये एक्क्याण्णव जागा देण्यात आलेल्या आहेत. पाचशे शहाण्णव मुलींचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, तर या वर्षी एसईबीसीच्या मुलींना चारशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो एमबीबीएस प्रायव्हेटसाठी आणि एकशे तेहतीस मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? आता यानंतरचा टॉपिक काय आपला पहा, Maharashtra मध्ये बीडीएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पहा गाईज. कॉलेज आहे चार, सीट्स आहे तीनशे सव्वीस. या ठिकाणी जळगावचे एक नवीन कॉलेज आलेलं आहे डेंटलचं, बी डी एससाठी आणि पन्नास सीट्स त्या ठिकाणी नवीन यावर्षी ॲड झालेले आहेत दोन हजार पंचवीसला. ओके, सो गाईज बी डी एस गव्हर्नमेंटसाठी एस ई बी सीसाठी मुलांना अठरा जागा देण्यात आलेल्या आहेत. पाचशे बासष्ट बी डी एस गव्हर्नमेंटचा गेल्या वर्षी कट ऑफ होता, तर या वर्षी चारशे त्र्याहत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो बी डी एस गव्हर्नमेंटचा एस ई बी सीच्या मुलांसाठी. ओके, एकोणनव्वद मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. यानंतर एस ई बी सीच्या मुलींना बी डी एस गव्हर्नमेंटसाठी फक्त आणि फक्त आठ जागा देण्यात आलेल्या आहेत. पाचशे ब्याऐंशी गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, थोडासा हाय होता, तर चारशे एकोणऐंशी यावर्षी कट ऑफ येऊ शकतो एस ई बी सीच्या मुलींचा बी डी एस गव्हर्नमेंटसाठी आणि एकशे तीन मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, Maharashtra मध्ये बी डी एस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पहा. कॉलेजेस आहेत टोटली पंचवीस, सीट्स आहेत दोन हजार चारशे आणि I Q साठी किती जागा गेलेल्या आहेत? तीनशे साठ एवढ्या जागा गेलेल्या आहेत I Q साठी. आलं लक्षात? यानंतर गाईज बी डी एस प्रायव्हेटसाठी एस ई बी सीच्या मुलांना एकशे एकसष्ट जागा देण्यात आलेल्या आहेत. दोनशे एकोणसत्तर दोन हजार चोवीसचा कट ऑफ होता शेवटच्या राऊंडचा बी डी एस प्रायव्हेटसाठी एस ई बी सीच्या मुलांचा, तर यावर्षी एकशे सत्त्याण्णव वेळा कट ऑफ येऊ शकतो बी एस ई बी सीच्या मुलांचा बी डी एस प्रायव्हेटसाठी आणि बहात्तर मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर एस ई बी सीच्या मुलींना बी डी एस प्रायव्हेटसाठी एकोणसत्तर जागा देण्यात आलेल्या आहेत. दोनशे एकाहत्तर गेल्या वर्षीचा कट ऑफ होता बी डी एस प्रायव्हेटसाठी, तर यावर्षी एस ई बी सीच्या मुलींचा बी डी एस प्रायव्हेटसाठी एकशे ब्याण्णव वेळा कट ऑफ येऊ शकतो आणि एकोणऐंशी मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? आता यानंतरचा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक काय आहे? B M S. Okay, so guys पहिल्यांदा पहा Maharashtra मध्ये बी एम एस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पहा. कॉलेजेस आहेत टोटली बावीस बी एम एस गव्हर्नमेंटचे Maharashtra त, सीट्स आहेत एक हजार सातशे शहाऐंशी, यामधल्या डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी दोनशे सत्तर जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर पहा गाईज बी एम एस गव्हर्नमेंटसाठी एस ई बी सीच्या मुलांना ब्याण्णव जागा देण्यात आलेल्या आहेत. तर गेल्या वर्षी चारशे अठ्ठेचाळीस अगोदर कट ऑफ आला होता, पण शेवटी एक जागा शिल्लक राहिली होती, तर ती तीनशे पन्नास ला गेलेली आहे शेवटी, हा शेवटी. ओके, तर या वर्षी बी एम एस गव्हर्नमेंटसाठी एस ई बी सीच्या मुलांना तीनशे नव्वद एवढा कट ऑफ लागू शकतो. ओके, आणि अठ्ठावन्न मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर एस ई बी सीच्या मुलींना बी एम एस गव्हर्नमेंटसाठी त्रेचाळीस जागा देण्यात आलेल्या आहेत. चारशे सत्तावन्न मुलींचा कट ऑफ होता. यानंतर तीनशे ब्याऐंशी यावर्षी कट ऑफ येऊ शकतो आणि पंच्याहत्तर मार्काचा फरक पडू शकतो. तीनशे ब्याऐंशी बी एम एस गव्हर्नमेंटसाठी एस ई बी सीच्या मुलांचा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर पुढचा टॉपिक काय आहे?
Maharashtra मध्ये बी एम एस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन. ओके, कॉलेजेस आहेत टोटली एकशे चार. या कॉलेज एकशे चार व्यतिरिक्त आणखी दोन नवीन कॉलेज आलेले आहेत. ओके, सीट्स आहेत आठ हजार एकशे एक्क्याऐंशी. ऑल इंडिया कोट्यासाठी किती गेलेले आहेत म्हणजे तिप्पट फीसनुसार एक हजार दोनशे सव्वीस I Q नुसार आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी ओनली प्रायव्हेटचा एक हजार एकशे बेचाळीस एवढ्या जागा गेलेल्या आहेत. त्याचा याचा आपला हा व्हिडिओ झाल्यानंतर याबद्दल मी प्रायव्हेटबद्दल तुम्हाला डिस्कस करेल, जे की बावन्न हजाराचे रजिस्ट्रेशन असेल. ओके, यानंतर सीट्स पहा गाईज, बी एम एस प्रायव्हेटसाठी एसईबीसीच्या मुलांना चारशे एकसष्ट जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये तीनशे बावीस गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, तर यावर्षी एसईबीसीच्या मुलांचा बी एम एस प्रायव्हेटसाठी दोनशे तीस पर्यंत कट ऑफ येऊ शकतो आणि ब्याण्णव मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर बी एम एस प्रायव्हेटसाठी एसईबीसीच्या मुलींना एकशे सत्त्याण्णव जागा देण्यात आलेल्या आहेत. तीनशे पंधरा गेल्या वर्षीचा शेवटच्या राऊंडचा कट ऑफ होता, जो की आठवा राऊंड होता. नवीन कॉलेज आल्यामुळे कट ऑफ हा खाली आलेला आहे. ओके, तर यावर्षी दोनशे सत्तावीस एवढा कट ऑफ येऊ शकतो एसईबीसीच्या मुलींना बी एम एस प्रायव्हेटसाठी आणि अठ्ठ्याऐंशी मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, आता यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, Maharashtra मध्ये बी एच एम एस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेज फक्त एक आहे जळगावचं, सर्वांना माहित आहे. सीट्स त्या ठिकाणी त्रेसष्ट आहेत. Double A triple C all India quota पंधरा टक्क्यासाठी फक्त आणि फक्त नऊ जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत. ओके, आता पहा गाईज, बी एच एम एस गव्हर्नमेंटसाठी एसईबीसीच्या मुलांना तीन जागा देण्यात आलेल्या आहेत गव्हर्नमेंटसाठी, हा एसईबीसीच्या मुलांना बी एच एम एस साठी. तर बी एच एम एसचा तीनशे बेचाळीस हा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, तर या वर्षी दोनशे ऐंशी येऊ शकतो B H M S government एसईबीसीच्या मुलांसाठी आणि बासष्ट मार्काचा फरक पडू शकतो यावर्षी. ओके, यानंतर मुलींना बी एच एम एसच्या बी एच एम एस गव्हर्नमेंटसाठी एसईबीसीच्या मुलींना फक्त आणि फक्त दोन जागा देण्यात आलेल्या आहेत. तीनशे बत्तीस एवढा कट ऑफ होता गेल्या वर्षी, तर यावर्षी एसईबीसीच्या मुलींना दोनशे त्र्याहत्तर पर्यंत सीट भेटू शकते बी एच एम एस गव्हर्नमेंटची, जर करायची इच्छा असेल तर, आणि एकोणसाठ मार्काचा फरक पडू शकतो. आणि लक्षात, यानंतर आपला शेवटचा टॉपिक काय आहे गाईज, Maharashtra मध्ये बी एच एम एस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पहा. कॉलेजेस आहेत पंचावन्न, बी एच एम एस प्रायव्हेटचे कॉलेज पंचावन्न आहेत Maharashtra मध्ये. सीट्स आहेत चार हजार तीनशे साठ, यापैकी आय क्यूला गेलेले आहेत सहाशे छप्पन जागा आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटचा जो आहे बी एच एम एसचा बावन्न हजारवाला पाचशे सत्तर त्या ठिकाणी जागा देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात, पंधरा टक्के बावन्न हजाराचा कोट्याबद्दल मी तुम्हाला आपल्या सर्व कॅटेगरी झाल्यानंतर डिटेल वाईज डिस्कस करेल तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजेल मला काय म्हणायचं आहे. आलं लक्षात, आता सीट्स पहा. So guys, B H M S प्रायव्हेटसाठी एस ई बी सीच्या मुलांना दोनशे पंचवीस जागा देण्यात आलेल्या आहेत. दोनशे तेहतीस हा त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, तर दो एकशे अठ्ठेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो बी एच एम एस प्रायव्हेटचा एस ई बी सीच्या मुलांना. आणि या ठिकाणी पंच्याऐंशी मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात ना? बी एच एम एस प्रायव्हेटसाठी एस ई बी सीच्या मुलींना एकशे चार जागा देण्यात आलेल्या आहेत. दोनशे सदोतीस त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, तर या वर्षी एकशे सदोतीस पर्यंत विद्यार्थी लागू शकतात बी एच एम एस प्रायव्हेटसाठी एस ई बी सीच्या मुली. ठीक आहे, यानंतर शंभर मार्काचा फरक पडू शकतो यामध्ये. ओके, आलं लक्षात? आता शेवटची नोट आहे ती पहा गाईज. सो गाईज पहा, एस ई बी सी साठी जे जे विद्यार्थी एस ई बी सी मध्ये आहेत त्यांना सर्टिफिकेट काय काय लागतील दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला. तुमचं नॉन क्रिमिलियर, त्याच्यावर अट असते तुमच्या इन्कम सर्टिफिकेटची, म्हणजे इन्कम काय आहे तुमचं त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असतं आणि व्हॅलिडिटी देखील असते तुम्हाला. हे तीन डॉक्युमेंट्स तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत. आ-, लक्षात? जर नवीन काढत असतात तर तीन डॉक्युमेंट्स येतात आणि इन केस जर अगोदरचे डॉक्युमेंट्स असतील तर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल एकत्र असेल, व्हॅलिडिटी ही वेगळी असेल. ओके, आलं लक्षात? आपण आज काय काय डिस्कस केलेलं आहे, तर आपण आज डिस्कस काय केलेलं आहे, एस ई बी सी कॅटेगरीबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, आणि इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, तुमचा स्कोअर टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका आणि तुम्हाला काय पाहिजे, कोणता कोर्स पाहिजे त्याबद्दल तुम्ही विचारू शकतात. ओके, आणि तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर दिलं जाईल. आणि शेवटचं, आपल्या काउन्सिलिंगचे दोन हजार पंचवीससाठी ॲडमिशन सुरू झालेले आहेत, फक्त आणि फक्त लिमिटेड सीट्स आहेत. जर इंटरेस्टेड असताल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला सर्व गायडन्स दिलं जाईल आणि त्यानंतरच तुम्ही ॲडमिशन घ्या. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.